पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आल्यानंतर 21वा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची एक टीप दिलेली आहे. होय, पंतप्रधान किसान सन्मान निधी भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी ही माहिती सांगण्यात आलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून पीएम किसानचा 20वा हप्ता जारी केला आहे. तर पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमॅट्रिक आधारित eKYCसाठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधता येईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाची टीप काय आहे ते पुढे पाहूया. तर पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. महत्त्वाची टीप, पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषाअंतर्गत येऊ शकणारी काही संशयित प्रकरणे विभागाने ओळखली आहेत. यामध्ये उदाहरणार्थ 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघेही, एक प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी, तर प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहे. तर अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसानच्या वेबसाईट किंवा मोबाईल ॲपच्या नो your status KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. तर आता ही तपासणी कशी पाहायची ते पुढे पाहूया. ज्यावेळी तुम्ही पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाल, त्या ठिकाणी फार्मर कॉर्नर, तर मराठीमध्ये मी इथं सांगतो, शेतकरी कॉर्नरचं एक ऑप्शन आहे. याच्यावरती तुम्हाला तुमची स्थिती जाणून घ्यायची आहे, तुम्ही पात्र आहात का किंवा काही अडचण आहे. eKYCचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे, नवीन शेतकरी नोंदणीचं ऑप्शन दिलेलं आहे, मोबाईल नंबर अपडेट करायचं सुद्धा या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.